नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, N M S परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती मिळवलेल्या विद्यार्थ्यांनी N S P पोर्टलवर शिष्यवृत्तीचा फॉर्म कसा भरायचा हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यानंतर क्रोम ब्राउझरवरती जाऊन गुगलला N S P portal असं टाकायचं आहे. साधारण पहिली वेबसाईट ओपन होते, ती ओपन करायची. त्यामध्ये स्टुडंट ही टॅब दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. समोर ओपन झालेल्या पेजमध्ये स्क्रोल डाऊन करून खाली असणारे ॲप्लाय फॉर स्कॉलरशिप हा टॅब निवडायचा आहे. ओपन झाल्यानंतर आपल्याला मिळालेला OTR आणि पासवर्ड टाकून त्याखाली असणारा सिक्युरिटी कोड, इमेज कॅप्चा जो असतो तो टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं. लॉग इन झाल्यानंतर साधारण असा इंटरफेस दिसेल. त्यामधील ॲप्लाय फ्रेश या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर साधारण आपल्यासाठी काही सूचना ओपन होतील. सर्वात खाली आल्यानंतर स्क्रोल डाऊन करून खाली असणाऱ्या दोन चेकबॉक्सवरती क्लिक करून I agree he tab निवडायची आहे. त्यानंतर पुढील विंडो आपल्यासाठी ओपन होते. त्यामध्ये असणारे आपले स्टेट म्हणजे आपले राज्य, स्कॉलरशिप कॅटेगरी आणि ॲप्लिकेशन टाईप आपल्याला निवडायचं आहे. सर्वात प्रथम आपले राज्य महाराष्ट्र असं आपण ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडायचं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर असणारे स्कॉलरशिप कॅटेगरी, दोन पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसतील, पोस्ट मॅट्रिक आणि प्री. तर पोस्ट मॅट्रिक हा जो पर्याय आहे अकरावी बारावीच्या मुलांसाठी आहे आणि प्री मॅट्रिक हा नववी दहावीच्या मुलांसाठी आहे. प्री मॅट्रिक मी या ठिकाणी निवडतो आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन टाईप स्कॉलरशिप हा पर्याय निवडायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. ओकेला क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा ओकेवरती क्लिक करायचं आहे. पुढे आलेल्या पेजवरती प्रोसीड या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही पर्याय आपल्यासमोर येतील, त्यापैकी फिल ॲप्लिकेशन यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता फॉर्म भरण्यासाठी आपल्यासाठी ओपन झालेला आहे. आपण भरलेली माहिती सर्वसाधारणपणे आपल्याला दिसते. थोडंसं खाली आल्यानंतर आपल्याला आपली भरलेली माहिती दिसते, जी आपण OTR मिळवताना भरली गेली होती. खाली असणारी बेसिक इन्फॉर्मेशन आता आपल्याला भरायची. त्यामध्ये पहिला पर्याय आहे कम्युनिटी.
त्याच्यामध्ये आपल्याला ज्या प्रकारातून स्कॉलरशिप मिळाली, ज्या कॅटेगरीमधून स्कॉलरशिप मिळालेली आहे, जनरल असेल, ओ बी सी असेल, एस सी, एस टी यापैकी, तर ती कॅटेगरी आपण
जनरल सोडून इतर कॅटेगरी आपण निवडतो त्यावेळेस सर्वात शेवटी कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावं लागतं.
नंतर असणारा आपला धर्म, रिलीजन याची निवड करायची आहे. बुद्धिस्ट असेल, ख्रिश्चन किंवा हिंदू, मुस्लिम यापैकी योग्य पर्याय जो असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर आपण उत्पन्नाचा दाखला काढलेला असेल, त्या उत्पन्न दाखल्यावरती दिलेला फॅमिली इन्कम तोच आपण या ठिकाणी ॲन्युअल फॅमिली इन्कम या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर पुढे पर्याय is disable, म्हणजे आपण अपंग आहात का, तर यस असेल तर यस, नो असेल तर नो पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर पॅरेंट्स प्रोफेशन, म्हणजे आपल्या वडिलांचा प्रोफेशन, व्यवसाय काय आहे याची यादी आपल्याला इथे दिसते. यापैकी जो पर्याय असेल तो निवडायचा आहे किंवा ऑदर निवडायचा आहे. मॅरिटल स्टेटस अनमॅरिड करायचं आहे. आपण सिंगल गर्ल चाइल्ड आहात का, की आईवडिलांची एकमेव मुलगी आहात का, यस असेल तर यस, नो असेल तर नो. पुढचा पर्याय असणार आहे any of the parents not alive, म्हणजे आईवडिलांपैकी आपलं कोणी नसेल तर यस करायचं आहे किंवा not applicable करायचं आहे. आता पुढील ॲड्रेसविषयी आपल्याला माहिती दिसते. आपले महाराष्ट्र राज्य आपण निवडलं होतं ते या ठिकाणी दिसतं पुन्हा एकदा. त्यानंतर असणारा आपला डिस्ट्रिक्ट म्हणजे आपल्या जिल्ह्याची निवड करायची आहे. पुढे लोकॅलिटी म्हणून हा पर्याय दिसतो. रुरल म्हणजे आपण ग्रामीण भागातील आहात का, अर्बन म्हणजे आपण शहरी भागातील असाल तर अर्बन या पर्यायाची निवड करायची आहे किंवा अदर असेल तर अदर निवडायचं आहे. त्यानंतर सर्वसाधारणपणे आपला थोडक्यामध्ये ॲड्रेस टाकायचा आहे, हाऊस नंबर, स्ट्रीट नंबर. सर्वात शेवटी आपला पिनकोड टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. पुढील विंडो आपल्यासाठी ओपन होते, त्यामध्ये आपल्याला आपल्या शाळेची निवड करायची आहे. त्या ठिकाणी खाली येऊन गेट इन्स्टिट्यूट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तीन पर्याय आपल्याला दिसतात. तर सर्वात शेवटी असणारा सर्च बाय युडायस कोड या पर्यायाची निवड करा आपण. त्या ठिकाणी असणारा आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे. आपल्या शिक्षकांना विचारून घ्यायचा आहे तो, आणि तो युडायस नंबर या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि सर्च या टॅबवरती क्लिक करायचा आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, आपली आत्ताची असणारी शाळा त्या शाळेचा युडायस नंबर म्हणजे नववीला असेल किंवा दहावीला असेल त्या शाळेचा युडायस या ठिकाणी टाकून सर्च करायचा आहे.
युडायस टाकल्यानंतर शाळा सर्च होते. ती शाळा बरोबर आहे का हे पण आपण एकदा चेक करायचं आहे. शाळेचं नाव दिसतं, पुढे आल्यानंतर राज्य आणि त्या शाळेचा ॲड्रेस हा सुद्धा आपल्याला दिसतो. सर्व गोष्टी बरोबर असेल तर सिलेक्ट करायचं आहे आणि यस निवडायचं आहे. शाळेची निवड या ठिकाणी आपली झालेली आहे. त्यानंतर प्रेझेंट क्लास म्हणजे आपण सध्या कोणत्या वर्गामध्ये आहात, तर त्या शाळेची निवड केल्यामुळे आपल्याला त्या शाळेमध्ये असणारेच वर्ग आपल्याला दिसतील. नववीला ही विद्यार्थिनी आहे म्हणून नववी निवडतोय. त्यानंतर प्रेझेंट क्लास स्टार्ट डेट म्हणजे ही शाळा आत्ता नववीचा वर्ग केव्हा सुरू झाला, तर सर्वसाधारणपणे पंधरा जूनपासून आपले वर्ग सुरू होतात म्हणून पंधरा जून निवड केलेली आहे. त्यानंतर ॲडमिशन किंवा एनरोलमेंट नंबर म्हणजे आपला असणारा जी आर नंबर हा आपल्या वर्ग शिक्षकांना आपण विचारून घेऊ शकतो. तो G R number, admission number या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आपण या शाळेमध्ये ॲडमिशन केव्हा घेतलं तर ते वर्ष निवडायचं आहे. खाली असणारा रोल नंबर, आपला नववीच्या वर्गामध्ये किंवा दहावीच्या वर्गामध्ये आपला रोल नंबर सर्वसाधारणपणे काय आहे तो या ठिकाणी नमूद करायचा आहे. खाली सेक्शन हा पर्याय दिसतो, आपल्या वर्गाची तुकडी कुठली आहे ते इथं नमूद करायचं आहे. Mode of study, mode of स्टडीमध्ये आपल्याला तीन पर्याय समोर येतील, त्यापैकी रेग्युलर फुल टाईम किंवा पार्ट टाईम आपली स्कूल असेल तो योग्य पर्याय जो असेल, शक्यतो रेग्युलरच असते, तो पर्याय आपण निवडायचा आहे. हॉस्टेलर हा पर्याय आपल्यासमोर येतो, म्हणजे आपण हॉस्टेलमध्ये राहणारे विद्यार्थी आहात का, येस असेल तर येस, नो असेल तर नो. त्यानंतर खाली प्रिव्हियस अकॅडमिक डिटेल्स म्हणजे मागच्या वर्षाचे डिटेल्स आपल्याला विचारले जातात. त्यानंतर त्यासाठी प्रिव्हियस बोर्ड, तर या ठिकाणी आपण महाराष्ट्र स्टेट बोर्ड याची निवड करायची. त्यासाठी महाराष्ट्र टाईप केल्यानंतर सर्वसाधारणपणे आपल्या पुढे काय पर्याय येतो या ठिकाणी बघा. Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune हे निवडायचं आहे. प्रिव्हियस पासिंग इयर, तर ही नववीमध्ये असणारी विद्यार्थिनी दोन हजार चोवीसमध्ये आठवी पास झाली होती म्हणून दोन हजार चोवीस हे या ठिकाणी निवडतोय. प्रिव्हियस क्लास कोर्स हे आपोआप या ठिकाणी येईल. प्रिव्हियस क्लास कोर्स हे आपोआप त्या ठिकाणी येतं. नववी आपण निवडले असल्यामुळे आठवीचा वर्ग आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. खाली जाऊन प्रिव्हियस क्लास पर्सेंटेज आपल्याला दिसतो, तिथे आपले पर्सेंटेज टाकून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. पुढील विंडो आपल्यासाठी ओपन होते, त्यामधून क्वालिफाईड कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे कोणत्या परीक्षेमधून आपण पास झाला तर एन एम एस पर्यायाची निवड करायची आहे. एक्झाम कंडक्टेड बाय, तर महाराष्ट्र सरकारने ही परीक्षा आयोजित केली असल्यामुळे महाराष्ट्र हा पर्याय आपण निवडू. त्यानंतर खाली असणारा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम रोल नंबर हा आपल्या एन एम एसच्या हॉल तिकीटवरती जो असतो तो रोल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, त्या ठिकाणी यम जे लेटर असतं ते टाकायचं नाही, फक्त अंक तेवढे सर्व टाकायचे आहेत. ते संपूर्ण टाकल्यानंतर आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम इयर ही परीक्षा दोन हजार तेवीस साली झाली होती म्हणून मी ते निवडून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. पुढे कंटिन्यू या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता आपली सर्व माहिती भरून झाल्या असल्यामुळे आपल्याला दोन स्कीम दिसतात. तर आपण सर्वसाधारणपणे एन एम एस परीक्षा पास असल्यामुळे national means cum merit scholarship या टॅबची निवड करायची आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक करायचं आहे. स्कीम आपली भरली गेलेली आहे. पुन्हा एकदा आपल्यासाठी अशी प्रकारची विंडो ओपन होते, त्यामध्ये नेक्स्ट आपण करायचं आहे, ओकेवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. तर मी या विद्यार्थिनीची ओ बी सी म्हणून निवड केली असल्यामुळे मला कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करावं लागेल. त्याप्रमाणे इन्कम सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करावं लागेल. आपण या दोन्ही गोष्टी अगोदरच मोबाईलमध्ये फोटो काढून तयार ठेवायचे आहेत. साधारणपणे दोनशे के बीच्या आतमध्ये त्यांची साईज असावी आणि त्यांना रिनेम केलेलं असावं. तर या ठिकाणी बघा, मी आता कास्ट म्हणून लिहिलेलं आहे, निधी कास्ट, तर त्या फाईलची मी निवड या ठिकाणी करेल. या ठिकाणी तिचा कास्टचा फोटो अपलोड झालेला आहे. त्यानंतर असणारं इन्कम सर्टिफिकेट, त्याचाही फोटो या ठिकाणी आपण काढून तयार ठेवलेला आहे. मीडिया पिकरमधून निवडायचं. सर्वसाधारणपणे फाईल दोनशे के बीच्या आतमध्ये असावी आणि फाईलला रिनेम केलेलं असावं, म्हणजे आपल्याला लक्षामध्ये येतं. इथे मी रिनेम केलेलं आहे निधी इन्कम म्हणून, तर ती फाईल आपण या ठिकाणी निवडायची. निवडल्यानंतर फाईल अपलोड होते. अशा प्रकारे मी कास्ट सर्टिफिकेट आणि इन्कम सर्टिफिकेट दोन्ही या ठिकाणी अप अपलोड केलेलं आहे. व्ह्यू अँड डाउनलोडमधून आपण बरोबर डाउन ते आपण अपलोड केलेले आहेत का हे सुद्धा आपण चेक करू शकता. सर्वात खाली येऊन फायनल सबमिट ही टॅब आपल्याला दिसते, त्या फायनल सबमिटवरती आपण क्लिक करायचं आहे. काही सूचना आपल्यासाठी येतात. सर्वसाधारणपणे पुन्हा एकदा आपण सर्व फॉर्म चेक करून घ्यायचा आहे आणि येसवरती क्लिक करायचं आहे.
फॉर्म सबमिट या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारची विंडो दिसते, Your application has been submitted successfully. आणि एक फॉर्मचा नंबर आपल्यासाठी येतो, तो आपल्याकडे ठेवायचा आहे. पुन्हा एकदा अशी एक विंडो ओपन होते, प्रोसीड करायचं आहे आणि प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म हे निवडून आपण जो फॉर्म भरलेला आहे, सबमिट केलेला आहे, त्याची पी डी एफ यासाठी आपल्याला ओपन होते. प्रिंटवरती क्लिक करून आपण या फाईलची प्रिंट काढू शकता किंवा पी डी एफ म्हणून आपल्याकडे सेव्ह करू शकता. प्रिंट काढून आणि सोबत आपण आपल्या इन्कम सर्टिफिकेट आणि लागू असेल तर कास्ट सर्टिफिकेट हे सर्व जोडून हे सर्व डॉक्युमेंट आपण आपल्या शाळेमध्ये जमा करायचे आहेत. अपेक्षा करतो विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला सर्वसाधारणपणे फॉर्म कसा भरायचा हे समजलं असेल. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.